नमस्कार, DesiMarathi Recipe मध्ये आपलं स्वागत आहे.
दिवाळीमध्ये जर गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मी आज तुमच्यासाठी ही नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, Kolambi Bhat. झणझणीत असा कोळंबी भात मी केलेला आहे. त्यासोबत मी इथे हा लच्छा केलेला आहे. चला तर मग हा कोळंबी भात मी कसा बनवला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही कोळंबी मी व्यवस्थित याचे डोके काढून आणि शेपटी काढून घेतलेली आहे. त्याच्यावरचं कवच काढलेलं आहे आणि हा काळा धागा आहे तो असा अलगद ओढून घ्यायचा, तो काढून ठेवायचा. आता ही कोळंबी मी इथे साफ करून घेतलेली आहे, ही धुवून घेऊया. इथे कोळंबी भातासाठी मी गरम मसाला काढून घेतलेला आहे. एक मोठा चमची धने आहे, जिरं आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, तीन छोट्या वेलच्या आहे, एक मोठी वेलची आहे, हे चक्रफूल आहे अर्ध घेतलेलं आहे, चार पाच लवंगा आणि चार पाच मिऱ्या घेतलेल्या आहेत. हा जायफळ आहे, थोडासा मी अगदी कापून घेणार आहे, एवढा लागणार नाही आपल्याला. इथे थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि खसखस आहे एक चमचा. आता हे सगळं सर्व मसाले भाजून घेणार आहे. आता हा सर्व गरम मसाला मी भाजून घेते. आता एक अर्धा मिनिट मी मसाला भाजून घेतल्यानंतर ही खसखस घालते. आता ही खसखसही भाजून झालेली आहे. आता हा मसाला मी थंड करून वाटून घे-, घेते. कोळंबी मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता याचं मॅरिनेशन करूया. अर्धा किलो इतकी कोळंबी आहे. आता मॅरिनेशनसाठी मी इथे एक अर्धा चमचा इतकं मीठ घालते, हळद घालते अर्धा चमचा इतकं, आणि हा धने पावडर आहे हे घालते एक चमचा. ही अद्रक लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ही घालते मी एक चमचा इतकी. छान मिक्स करून घेते याला. आता हे मॅरिनेशनसाठी अर्धा तास बाजूला ठेवून देते. माझ्याकडे इथे मातीचं भांडं आहे, यामध्ये मी तीन चमचे इतकं तेल घालते. यामध्येच मी आज कोळंबी भात करणार आहे. आणि एक चमचा इतकं मी तूप घालते. तुपाने फ्लेवर छान येतो भाताला. तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर तेलही वापरू शकतो. मी इथे फोडणीला गरम मसाला घेतलाय. दालचिनीचे तुकडे आहेत, वेलच्या आहेत तीन, एक चक्रीफूल आहे, लवंगा आहेत तीन चार आणि मिऱ्या आहेत पाच सहा आणि एक चमचा जिरं आहे. ही तेजपत्त्याची पानं आहेत. तर मी आता हे सर्व मसाले फोडणीसाठी घालते. तेजपत्त्याची पानं घालते मी, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत.
हा कांदा मी दोन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, मोठे आहेत कांदे, हे घालते. कांदे छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे कांदा भाजलेला आहे, व्यवस्थित असा लालसर व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे इतकी अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकते. आता ही व्यवस्थित परतून घेतलेली आहे मी एक मिनिटभर इतकी. आता हे दोन टोमॅटो आहेत, हे घालते, उभे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो शिजण्याकरिता मी इथे मीठ घालते. आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी स्लो फ्लेम करून याच्यावरती मी असं झाकण ठेवणार आहे, म्हणजे पटकन मऊ होतील टोमॅटो. दोन मिनिटं झालेली आहेत. मध्ये मध्ये मी परतून घेतलेला आहे एका एका मिनिटानंतर. आता हे छान मॅशी झालेले आहेत टोमॅटो. आता यामध्ये ही मॅरिनेट केलेली कोळंबी आहे, ही घालते. पुदिन्याची पानं आहेत ही, ही मी अशी तोडून घालते. कोथिंबीर आहे ही घालते. आता मी इथे लाल तिखट घालते, दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे मी. हा कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. ह्या मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा मधोमध कापून मी स्लिट मारून घेतलेल्या आहेत, त्या घालते. हा गरम मसाला बनवून घेतलेला तो धने जिरे लवंग मिरी वेलचा दोन अडीच चमचे घातलेली आहे. मी इथे झाकण ठेवून थोडंसं हा मसाला पूर्ण कोळंबीचा शिजवून घेत. आता इथे मी दोन वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे, तर मी हा कोलम तांदूळ ह्या मसाल्यामध्ये घालते. हा मी धुवून दहा मिनिटं भिजत घातलेला, तर छान मी एक मिक्स देणार आहे.
ज्या वाटीने मी भात मोजून घेतला होता त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. दोन वाट्या भात आहे तर चार वाट्या मी इथे पाणी घेतलेलं आहे, ते घालते. आता आपण टोमॅटो शिजताना पण मीठ घातलेलं आणि कोळंबी मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं, तर त्या बेताने आपल्याला चवीनुसार मीठ इथे वाढवायचं आहे. जर परफेक्ट असेल तुमचं तर काही गरज नाही. इथे मी एक मोठा निंबू आहे त्याचा अर्धा भाग घेतलेला आहे. हा निंबू मी आता स्क्वीज करून टाकणार आहे याच्यामध्ये निंबाचा रस. आता हे मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून शिजू देणार आहे. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करते. तर इथे भात आपला तयार झालेला आहे, व्यवस्थित पाणी वगैरे आटलेला आहे आणि शिजलेला देखील आहे. आता हा गरम मसाला आपण करून घेतलेला तो मी थोडासा घालते, पुदिन्याची पानं घालते, कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून हा दहा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवते. बिर्याणी सोबत खायला आपल्याला लच्छा बनवायचा आहे. तर हे इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. हिरवी मिरची आहे एक, मी छोटी छोटी चिरून घेतलेली आहे, मध्ये चीर देऊन एकदम छोटी अशी चिरून घेतलेली आहे, ही घालते ह्या कांद्यावरती. पुदिन्याची पानं देखील मी चिरून घेतलेली आहेत, ही घालते. थोडीशी कोथिंबीर आहे, ही घालते. आता इथे मीठ घालते मी चवीनुसार. हे अर्धा लिंबू आहे, हे मी याचा रस घालते ह्या लच्छामध्ये. पुदिन्याच्या पानांनी फ्लेवर छान येतो लच्छाला. आता हे सर्व मिक्स करून घेते. तर इथे कोळंबी भाताबरोबर आपल्याला खाण्यासाठी हा लच्छा तयार झालेला आहे. तर झटपट हा कोळंबी भात तयार करून झालेला आहे. नक्की करून बघा, चवीला फार छान लागतो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.